नमस्कार दादा, अ, तुमचं नाव सांगा.
अनिल गाजरे, आर तालुका माढा.
तालुका माढा, सोलापूर जिल्हा.
हां, पंच्याण्णव झिरो तीन झिरो पंच्याऐंशी नऊशे नव्याण्णव.
नंबर सांगा. बरं, तर हे जे तुम्ही भेंडीचं पीक लावले त्याचं थोडं कोणत्या कंपनीचं आणि वाहनाचं नाव सांगा.
सन ॲग्रो इंडस्ट्रीजचं संभाजीनगर, त्यांचं मी कायरा भेंडी लावली.
बर.
मला मित्रांनी सांगितलं की म्हणजे मी लावणार होतो भेंडी लावू मिरची लावू, कन्फ्यूज होतो कसं लावू.
बर.
नवीनच मी तरकारीचा, मी पहिलं गाय होत्या माझ्याकडे सगळ्या सतरा गाय, सगळं वैरण घास असं होतं.
बर. हां.
ते मला एकदा भेंडी लाव.
बर.
मग आम्ही बघितलं तर कुठं बी मिळेल, कुठं मार्केट आहे, सोलापूरला मार्केटला कसं जातं विचारलं आम्ही वाहनवाल्या, ते म्हणलं हां चांगलं आहे.
बर.
परत बी कुठं मिळेल तर साई प्रसाद कृषी केंद्रामध्ये आम्ही बी आणलं. बाकीचं असं होतं त्यापेक्षा चांगलं पाऊण किलो बी आणलं आम्ही कायरा भेंडीचं, आणि आम्ही घरच्या घरी लावलं आणि शेणखत बी घरच्या घरी टाकलंय.
बर. हां.
तीस गुंठ रान होतं आमचं, तरी आमचं रोज एकशे ऐंशी किलोपर्यंत माल गेलाय.
बर.
पहिल्या तोड्याला थोडा कमी होता, पण आम्ही असं पस्तीस वळी होती, एक दिवशी सतरा, एक दिवशी अठरा अशा वळी तोडून आम्ही एकशे ऐंशी एकशे सत्तर किलो रोजचा माल पंचेचाळीस रुपयेपर्यंत आम्हाला मार्केट गावलं, सोलापूर मार्केट.
बर. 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 हां, सतरा ओळीचा प एकशे ऐंशी किलो म्हणजे चौतीस ओळीचा अडीचशेच्या आसपास, अडीचशे किलोच्या आसपास.
हां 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 तोपर्यंत अडीचशे दोनशे साठपर्यंत आम्ही घालवलो.
हां, बर. तर अं, कसं वाटलं वाण तुम्हाला कायरा भेंडी?
वाण एक नंबर चांगला. आम्ही ज्यावेळेस लावली भेंडी त्यावेळेस आमच्या मित्रांनी किंवा तिथं आमचं जे ग्रुप आहे म्हणजे तिथं वाहनवाल्यांच्या, आता मी एक शेतकरी आहे, असं पाच सहा जणांनी लावली होती भेंडी, तर कोणाच्या सात तोड्यात, कोणाच्या दहा तोड्यात ती का हे आलं, व्हायरस आला, कोणाला लाल कुळ्या आला, कोणाचा आकडे आला, असं म्हणजे ती निघ हीच गेली, बरं झालं, रुटून टाकली त्यांनी.
बर. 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 हो. हो.
पण आज जवळजवळ आम्ही वीस जानेवारी लावली होती आणि दोन मार्च महाशिवरात्रीच्या आसपास चालू झाली.
बर. हो.
आजपर्यंत आमची एकही दिवस खंड नाही.
म्हणजे आज सात महिने झाले तरी भेंडी चालूच आहे.
हां, भेंडी चालूच आहे.
जवळपास शंभर तोड्याच्या पुढे गेली.
हा, शंभर तोड्यापेक्षा सुद्धा जास्त होऊ शकते.
ठीक.
अजून मी एक लावली एक एकर भेंडी.
एक एकर कायराच लावली का?
हा लावली, म्हणजे कायरा लावली एक एकर.
बर. बाकी वाण तोडायला वगैरे कशी वाटते?
एकदम कटाकट आहे, कट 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 असा आवाज येतो, तोडायला काय तकलीफ नाही.
हां.
पहिले आम्हाला म्हणायची भेंडी लावली की सगळी माणसं भ्या घालायची, आता भेंडी लावली तो बघ तोडताना काय मजा होती असं म्हणायची.
बर. हां.
म्हणजे लय अवघड असतं भेंडी गवारी तोडायची, पण ती आम्ही काय नाही सहज अगदी कट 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 आवाज येतो, ह्याचा तोडायला ताप नाही काय नाही, एकदम चांगली भेंडी आणि माल एकदम फ्रेश आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली आहे.
हां हां. बर. चांगली.
शेणखत सोडून आम्ही फार तर आळी पडली तर आळीचं बुरशी नाशक आणि असं थोड्या खर्चावर कीटकनाशक बुरशीनाशक साध्या साध्या फवारणीवर आम्ही चांगली भेंडी आहे आमच्या.
कीटकनाशक आणि बुरशीनाशक साध्या साध्या फवारण्या घेऊन छटकारा. जवळपास अंदाजे उत्पन्न किती झालं असेल तुम्हाला भेंडीमधून?
आम आतापर्यंत आमचं तीस गुंठ्यात दीड लाखाच्या पुढं उत्पन्न झाले. अजून आता तर आम्ही पार पाणी बी बंद केले, फवारणी खत सगळं बंद केले, तरी आमचं एक दिवसाआड व तरी शंभर किलो माल निघतोय.
हां.
अजून आमचं पन्नास एक हजार होते आठवड्याला, आमचं दहा हजार बारा हजार होते.
बर. म्हणजे पाऊण किलो मध्ये जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे किलो माल तुटतो आणि दोन लाखाच्या आसपास उत्पन्न झालेलं आहे.
हा उत्पन्न होऊ शकतं सहा महिने.
बरं, तर अं, नवीन शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही या वाणाबद्दल?
ज्या माणसाला भेंडी लावायची त्यांनी सन ॲग्रो इंडस्ट्रीची संभाजीनगरची कायरा भेंडी लावावी.